श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या 6 जानेवारीला येत्या 6 जानेवारी 2026 वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिली अंगारकी Sankashti chaturthi. इंग्रजी नवीन वर्ष 2026 ची सुरुवात नुकतीच झालेली आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच angarak yog जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती बाप्पांचं स्मरण आणि पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतले आहे ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं, कोणतीही अडचण, संकट, अडथळे, अडचणी येऊ नये म्हणून कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी गणपती बाप्पांचं आवाहन खास करून केलं जातं, पूजन केलं जातं आणि यामध्ये गणपती बाप्पांची उपासना सुद्धा करण्यासाठी चतुर्थी तिथीला सर्वाधिक जास्त अतिशय अत्यंत खूप खास आणि विशेष महत्त्व आहे. 2026 मधली पहिल्या संकष्टी चतुर्थीला angarak yog जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि संकष्टी चतुर्थीला angarak yog येणे अतिशय अत्यंत शुभ मानले जाते. गणपती हा सर्व सृष्टीचा निर्माता कर्ता असल्याचं मानलं जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा, सेवा, आराधना केल्याने व्यवसायामध्ये सोबतच करिअरमध्ये देखील प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या, अडचणी, अडथळे येत असतील तर या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही व्रत करू शकता आणि जर या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षभरात येणाऱ्या सर्व चतुर्थी तिथीचं शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतं. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये जी Sankashti chaturthi येते तिचं व्रत करायचं असेल तर त्यांनी या नवीन वर्षातील पहिल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही हे व्रत जे आहे तर ते चालू करू शकता. या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात, कारण की भगवान श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी, अडथळे दूर होतात. या दिवशी व्रत केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती, त्याचप्रमाणे धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वृद्धी होते. तसेच हे व्रत आईने केल्याने मुलांची शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये उत्तरोत्तर प्रगती होते, सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खास करून काही प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केले जातात, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता आहे. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी अंगारकी चतुर्थीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर हा लावायचा आहे आणि हा दिवा लावल्याने मुलांची सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होऊन अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल, मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर आता हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे आणि खास करून कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे ना, तर हा उपाय आपल्याला मंगळवारी 6 जानेवारीला म्हणजेच 2026 रोजी करायचा आहे. या दिवशी खास करून angarak yog निर्माण झालेला आहे आणि या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर मग सकाळी 9:30च्या आत किंवा जास्तीत जास्त 10:30च्या आत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जर सकाळी नाही शक्य झालं तर मग तुम्ही संध्याकाळी अगदी प्रदोष काळामध्ये हा उपाय करू शकता. आता प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर 6, 5:30 वाजल्यापासून प्रदोष काळ जो आहे तर तो सुरू होतो. म्हणजेच तुम्ही 5:30 वाजेपासून ते 9:30 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या घरात जी लहान मुलं असतात ती सतत हट्टीपणा, चिडचिड, किरकिर करत असतात, सांगितलेलं आपलं म्हणणं ऐकत नाही किंवा सतत उद्धटपणाने ते मागे फिरून बोलतात, सतत किरकिर करतात किंवा काही मुलं सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर बऱ्याच वेळा बघा मुलं जेवण सुद्धा सोडून देतात, सतत मुलांना बाहेरची नजर जी आहे तर ती लागत असते. बऱ्याच वेळा काय होतं, आपली मुलं घरातून बाहेर जातात, बाहेरची प्रत्येक लोक चांगली असतात असं नाही, काही वाईट विचाराचे सुद्धा लोक असतात. त्यांची नजर जर आपल्या मुलांवरती पडली तर त्या लोकांचे दोष जे आहे, नजरबाधा जी आहे तर ती आपल्या मुलांना लागत असते आणि यामुळे मुलं जेवण सोडून देणे किंवा सतत आजारी पडणे किंवा चिडचिड करणे यासारख्या समस्या ह्या मुलांना येत असतात.
जी मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहेत, भरपूर अभ्यास करूनही परंतु मुलांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा आपली मुलं अभ्यास करतात, जेव्हा ते परीक्षेला जातात, परंतु परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काही आठवत नाही. त्याचबरोबर मुलांना बऱ्याच वेळा मुलांना अभ्यास सुद्धा करावासा वाटत नाही किंवा मुलांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये लागत नाही, अजिबात अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांनी अभ्यास सोडून दिला, अचानक मुलांचं लक्ष आहे तर ते दुसरीकडे केंद्रित झालेलं आहे. मोबाईलमध्ये मुलांचं जास्त लक्ष जे आहे तर ते लागत असेल किंवा मोठी शिकलेली मुलं आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाहीये किंवा त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही. त्याचप्रमाणे ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामांसाठी तुमची मुलं तिथे गेली आहे त्यांना त्यामध्ये यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. आणि म्हणूनच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही घरी राहून मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अतिशय अत्यंत प्रभावशाली आणि 100% तर प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही घरी राहून मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आणि 100% तुम्हाला यश मिळवून देणारा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने या अंगारकी संकष्टी चतुर्थीला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर घरामध्ये आईला पिरियड्स असेल तर मग वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. तुमची मुलं जर मोठी असेल तर तुम्ही स्वतः मुलांकडनं हा उपाय जो आहे तर तो करून घेऊ शकता. कारण बघा, गणपती बाप्पा हे सुख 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 करतात, विघ्नहर्ता, दुःखहर्ता, मंगलदाता देवता आणि संकटमोचक मानले जातात. भगवान श्री गणेशांची आराधना करण्यासाठी खूप काही कठीण नियम पाळले जात नाही, परंतु गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि जो पण व्यक्ती भक्तिभावाने आणि श्रद्धेने विश्वासाने भगवान श्री गणेशांची आराधना, सेवा, उपाय करतो त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे नक्कीच खूप लवकरात लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, परंतु हे विद्येचे देखील देवता मानले जाते. सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पा हे अतिशय हुशार आणि बुद्धिमान देवता आहे आणि म्हणूनच या दिवशी मुलांसाठी हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांचं विधिवत पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकांच्या देवघरामध्ये असतेच असते आणि मूर्ती जर असेल तर मग तुम्हाला मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर पाण्याचा थोडासा शिलकावा द्या आणि फोटो स्वच्छ पुसून काढा.
यानंतर गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. चंदन, लाल फुलं अर्पण करायचे आहे. जास्वंदाचं लाल फूल असेल तर मग अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही गुलाबाचं फूल देखील अर्पण करू शकता. यानंतर गणपती बाप्पांना अतिशय अत्यंत प्रिय असलेला दुर्वा ज्या आहेत तर त्या दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्यानंतर अखंड तांदूळ अर्पण करायचे आहे. खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम ग गणपतये नम, ओम ग गणपतये नम या मंत्राचा शक्य असेल तर आवर्जून 108 वेळा जप करा. नसेल शक्य तर किमान 21 वेळा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं विधिवत पूजन सेवा करताना त्यावेळी देव जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि यानंतर आपण जो काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चित शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. म्हणून आपल्याला डायरेक्ट उपाय न करता सर्वप्रथम गणपती बाप्पांचं विधिवत पूजन आरती करायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे तुम्हाला समजत आहे आणि सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, त्यामुळे दिवा घेताना शक्यतो करून मातीचा घ्या आणि चांगला घ्या. कुठेही तडा गेलेला किंवा फुटलेला, चीर गेलेला असा दिवा घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला आहे तो घेतला तरी देखील चालणार आहे, फक्त तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते टाकायचं आहे. मोहरीचं तेलच तुम्हाला घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल अगदी नसेलच तर मग तुम्ही साधं तेल दिव्यामध्ये घातलं तरी देखील चालेल. आणि यानंतर दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे किंवा मग भर काळी मोहरी तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकता. यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात म्हणजे 2 वातीची एक वात तुम्हाला तयार करायची आणि ही वात तुम्हाला लावायची आहे. तुम्ही ही वात दुहेरी कापसाची वात बनवणार आहात त्यावेळी तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू लावायचं आहे वातीला आणि ती वात लाल पिवळी जी आहे तर ती करून घ्यायची, या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि थोडंसं तूप एकत्र मिक्स करायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि त्याने तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्याच दिव्यामध्ये 5 काळे मिरे जे आहेत तर ते टाकायचे आहे. फक्त काळी मिरी घेताना अखंड घ्या, म्हणजे फुटलेली वगैरे घेऊ नका. आणि यानंतर 5 कापुराच्या भीमसेनी कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि भीमसेनी कापूर तुमच्याकडे जर नसेलच तर मग तुम्ही रेग्युलर घरामध्ये जो साधा कापूर वापरता तो घेतला आणि तो टाकला तरी सुद्धा चालणार आहे. दिव्याला आपल्याला मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, मनोमन नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करायचं आहे आणि शक्य असेल तर 21 वेळा जर केलं तर अतिशय बेस्ट राहील, नाही तर मग तुम्ही एक वेळा करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा, तुमच्या वेळेनुसार इच्छेनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणेश स्तोत्रम पठण करायचं आहे आणि यानंतर 21 वेळा ओम श्रीम विघ्नहर्ताय नम, ओम श्रीम विघ्नहर्ताय नम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, अडथळे, समस्या आहेत, संकटे आहेत तर ती दूर होण्यासाठी मनोभावे गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि आता जर तुमच्या मुलांना वाचता लिहिता येत न असेल तर मुलांकडनं तुम्ही ह्या सेवा ज्या आहेत तर त्या करून घ्या. जसं की गणपती अघोर शिष्य असेल, गणपती स्तोत्र असेल किंवा गणपती बाप्पांचा मंत्र असेल, या सेवा तुम्हाला मुलांकडून शक्य झालं तर मुलांकडून करून घ्या, नाही शक्य झालं तर मग आई किंवा वडिलांनी केला तरी देखील चालणार आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला अंगारकी चतुर्थीपासून ते पुढे सतत तुम्हाला 21 दिवस आपल्याला कंटिन्यू हा जो दिवा आहे तर तो असाच लावायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आणि फक्त दररोज दिवा लावताना दिव्यामधली वात तुम्हाला बदलायची आहे. दिव्यामध्ये जे 5 काळे मिरे आणि ते सुद्धा तुम्हाला बदलायचे आहे. दररोज तुम्हाला 5 काळे मिरी नवीन टाकायचे आहे, नवीन वात लावायची आहे. आणि जे पहिले काळे मिरे असणार आहेत तर ज्या वाती असणार आहेत तर त्या तुम्हाला एका डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहे. 21 दिवस पूर्ण झाल्यावरती तुम्हाला 22व्या दिवशी त्या तुम्ही सगळ्या निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय तुम्हाला घरामध्ये करायचा आहे मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असेल ना तर तुम्हाला 2 मुलांसाठी वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. एका मुलांसाठी एक दिवा असं तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 दिवे लावायचे आहे. सेवा करताना तुम्ही एकत्र सेवा करा, पण दिवे जे आहेत तर ते तुम्हाला वेगवेगळेच लावायचे आहे. आणि दिव्यामध्ये ज्या काही कापूरवड्या असणार आहेत तर त्या विरघळून जातात, म्हणून कापूरवड्या तुम्हाला बदलण्याची गरज नाही. तसेच तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला मुलांकडून 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायची आहे आणि मुलांच्या हातून अर्पण करायला लावायची आहे. या दिवशी जर मुलांनी गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अर्पण केली तर मग मुलांची इच्छा ही खूप लवकरात लवकर पूर्ण होते. वर्ष हे मुलांना सुख समाधानाचं, आनंदाचं आणि उत्तम आरोग्याचं जाईल. तसेच या नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून प्रगती होईल आणि हा उपाय केल्याने तुम्हाला स्वतः काही दिवसामध्येच अनुभव यायला देखील सुरुवात होईल.
काही मुलांचे दोष आहेत तर ते सुद्धा निघून जातील. तर प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. आणि angarak yog जो आहे तर तो वारंवार येत नाही. योगायोगाने वर्षातील पहिल्याच महिन्यामध्ये हा angarak yog जो आहे तर तो जुळून आलेला आहे. आणि angarak yog हा अतिशय अत्यंत दुर्मिळ असतो. या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वी तलावरती येत असतात. म्हणून या वातावरणामध्ये गणपती तत्व जे आहे तर ते कितीतरी हजार पटीने कार्यशील असते. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता, सेवा करता तर त्याचे तुम्हाला निश्चितच शीघ्र फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळत असतं. म्हणून आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा. या अंगारकी संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, तर नक्की करून बघा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.